राम राम मंडळी, Karta Shetkariच्या या भागामध्ये आपला तर काही स्वागत करायची गरज नाही. <laughs> ते आता इतके बरे करून झालंय की खरं तर आपण आपलं स्वागत करणं म्हणजे अशी स्वतःची थापटून घेतल्यासारखं आहे. पण यांना एक झालं म्हणजे किमान विचारावर विचार करायची तरी सवय लागली. नाही तर पहिले आपण विचार करतो ह्याचाच कधी आपण विचार केला नव्हता. आपल्या यात्रेमध्ये नाही का पिक्चरची टाकी यायची पहा, आणि मग ते अनाउन्समेंट करणारा म्हणायचा की चला चला लवकर चला, विचारा विचारामध्ये वेळ घालू नका, आलेली सुवर्ण संधी दौडू नका. आत्ता वाटतंय की तू इतकं बिनडोकवानी विचारा विचारावर वेळ घालू नका असं कसं काय म्हणत असं? खरं तर विचारावर विचार केल्याशिवाय विचार कळतच नाही, आणि तिथं खरं गरजेचं आहे. पण गोंधळ असा आहे गुरुजी, राम राम.
राम राम.
गोंधळ असा आहे की विचार जेव्हा आम्ही करतोत ना तर तो चांगला का वाईट हे कसा ठरवायचा हे काही त्याचा काही नीट अंदाज येत नाही पहा. म्हणजे कोणत्या विचाराला कोणत्या कॅटेगरीमध्ये टाकायचं, कोणत्या कप्प्यात टाकायचं, तर ते कळण्यासाठी काही जर असेल तर जरा ते आम्हाला सांगा.
सांगतो ना. खूपच चांगला प्रश्न तू विचारलास, म्हणजे नेमक्या टप्प्यावरती तू हा प्रश्न विचारलास बरं का.
हो
आपण आत्तापर्यंत काय पाहिलं की विचारांची आपण एक व्याख्या केली. ती व्याख्या काय होती की सगळे विचार म्हणजे आपल्या मनामध्ये स्वतःशी चाललेला संवाद, स्वगत म्हणू त्याला, अंतर्वाणी म्हणू, सेल्फ टॉक.
हो, म्हणा हो हो हो, हम्म
आणि मग हा जो सेल्फ टॉक आहे हा टॉक बनतो किंवा त्याची वाणी होते, त्या अंतर्वाणीची वाणी बनते आणि त्यांचं एक नातं असतं, ते आपण सगळं शिकलो आधी.
हम्म हम्म, हो हो.
आता
अंतर्वाणीची वाणी म्हणजे अमूर्तचं मूर्त स्वरूप तयार बाहेर पडतं.
एका अर्थानं की जी सेल्फ टॉक असतं त्याचं रूपांतर टॉकमध्ये होतं, हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर आपण काय बघितलं की हे जे सगळे विचार असतात त्या विचारांच्या मागे सूत्र असतात आणि त्यांना आपण बिलीफ्स असं म्हणतो.
हो हो
मग आपण असं पाहिलं की काही विचारसूत्र असतात ते आपल्याला त्रास देणारी असतात, काही असतात ती मदत करणारी असतात.
हो हो
नंतर आपण बघितलं की स्वतःबद्दलचा विचार आणि स्वतःबद्दलचं विचारसूत्र म्हणजे त्याला आपण म्हणालो सेल्फ बिलीफ. आणि मग त्याचे आपण 1, 2, 3, 4 असे 4 खांब बघितले आणि मग त्याच्यावरून आपण तटस्थ, भिडस्थ, आग्रही, आक्रमक अशा 4 भूमिका बघितल्या.
हो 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 हो
असं आपण विचारांचाच अभ्यास करत, तुझ्या भाषेत विचारांवर विचार करत पुढे चाललो होतो.
हो हो हो
आता या टप्प्यावरती प्रश्न निर्माण होतो जो तू उपस्थित केलास की चांगलं वाईट कशाला म्हणायचं, कसं ठरवायचं?
हो, कसं ठरवायचं? हो.
तर आता मानसशास्त्रामध्ये आपण चांगलं आणि वाईट ह्या थोड्या जजमेंटल टर्म्स आहेत, म्हणजे त्या पक्क हे चांगलं, हे वाईट असं म्हणतात.
हे वाईट. हो. पण असं पण होऊ शकतं की एकाच्या दृष्टीने ते चांगलं, दुसऱ्याच्या दृष्टीने ते वाईटही असू शकतं.
म्हणून आपण त्याला विवेकी आणि अविवेकी असं नाव देऊ.
हं. हां, हां. हो, हो, हो.
की विवेकी विचार कशाला म्हणावं, अविवेकी विचार कशाला म्हणावा.
हं. हो.
आणि या क्षेत्रातले जे मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अल्बर्ट एलिस म्हणून होते, ज्यांनी ही विवेकनिष्ठ मानसोपचार पद्धती काढली, त्याचे प्रणेते, त्यांनी आपल्याला काय काय सांगितलंय बघू, की विवेकी विचार कसा ठरवायचा, अविवेकी विचार कशाला म्हणायचं.
हं, हं, हं.
तर हे आपल्या चांगलं लक्षात राहावं याच्यासाठी आपण काही शब्द डोक्यात ठेवू.
हं. हं.
त्यातला पहिला शब्द आहे त्याला म्हणतात वास्तव.
हां.
म्हणजे जो विवेकी विचार आहे तो वास्तवाला धरूनचा आहे.
हं.
आता वास्तव म्हणजे काय?
हां.
तर वास्तव याचा अर्थ असा की माझ्या आजूबाजूला जे मला दिसतं आहे, जे मला मापता येत आहे आणि ते मला जाणवतं, ते सर्वसाधारण सर्वांना जसं जाणवत आहे, तर ह्या तऱ्हेचं जे वास्तव आहे त्याला धरून तो विचार पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि तो वास्तवाकडे अतिरंजित स्वरूपात सुद्धा पाहणारा नको, आणि वास्तवाला अगदी क्षुल्लक आहे असंही पाहणारा नको.
हो, हो. हं. हं.
तर त्याला म्हणायचं, म्हणजे एलिस यांचा शब्द असा की the thinking that is based on facts rather than fiction. म्हणजे कल्पनेपेक्षाही सत्यावरती आधारित जो विचार आहे त्या विचाराला आपण विवेकी विचार म्हणावं.
हं, हं. हं. हं, हं.
आता आपण उदाहरण घेऊ म्हणजे कळेल.
म्हणजे थोडक्यात समजा विज्ञानवादी थोडासा.
हा विज्ञानवादच. आता विज्ञानामध्ये सत्य जे आहे ते पुराव्यावरती आधारित असतं, त्या त्या क्षेत्रातल्या पुराव्यावरती आधारित असतं.
हो. हो.
म्हणून आपण त्याला पुरावा म्हणजे सत्य असं आपण मानतो.
हो.
ते प्रयोगातून सिद्ध होतं, त्याला आपण विज्ञान म्हणतो.
हो.
मानसशास्त्रामध्ये असं आहे की बऱ्याच वेळेला आता आपण ABC पाहिलं, ह्याला आपण विज्ञान का म्हणतो?
हो.
कारण हे संपूर्ण जगासाठी खरं आहे आणि ते प्रयोगातून सिद्ध झालंय.
हो. हो, म्हणजे इथंही खरं आहे आणि अफगाणिस्तानातही तेच आहे.
तेच आहे.
राजवट जरी तालिबानी असली तरी <chuckles> तिथला आणि इथला माणूस एक आहे, त्याच्या मनपटलावरच्या गोष्टी तिकडच्याच्या गोष्टी एक आहेत.
हा मुद्दा काय आहे की म्हणजे बी बदलतात पण ABC हे मॉडेल राहतं.
हं. हं. हो. हो, हो.
ए बदलतं पण ABC model राहतो.
हं.
सी बदलतात लोकांचे पण ABC हे मॉडेल राहतं.
हो.
म्हणून जे मॉडेल असतं ते युनिव्हर्सल असतं, म्हणून आपण त्याला मॉडेल म्हणतो.
बरोबर.
ठीक आहे. मग आता विवेकी विचार हे ह्या तऱ्हेच्या वास्तवातल्या मॉडेलवरती अवलंबून आहे आणि ते वास्तवाला अतिरंजितही पाहत नाहीत आणि ते वास्तवाचं क्षुल्लकीकरण सुद्धा करत नाहीत.
हं, बरोबर.
आता उदाहरण घेऊ म्हणजे आपल्याला कळेल मी काय म्हणतोय ते.
समजा पावसाचा विचार केला शेतकरी म्हणून, तर पावसानं ओढ दिली आहे.
हं. हो, हो.
आणि नेहमीपेक्षा पाऊस या वेळेला 7 दिवसांनी 7 ते 10 दिवसांनी लांबला आहे.
हो. हं.
ही काय आहे? ही वास्तविक परिस्थिती आहे.
हो, हो.
आता मी त्याच्याकडे 7 ते 10 दिवसांनी वाढलाय, ओढ दिली आहे पावसाने म्हटल्यावरती मी काय काय करायला पाहिजे असा जर मी विचार केला तर तो वास्तवाला धरून आहे बघा.
हो. हो. हो.
पण मी जर असा विचार केला तर 7-10 दिवस ना हे ना 20-30 होणारच,
हं, हं, हं.
तर महिना जाणार आणि ना हे असं पीक जसं उभं आहे ते सगळं झोपणार.
हो. हो, हो. हो, हो, हो.
म्हणजे आता मी काय केलं, मी आता आत्ताच्या वास्तवात नाही, मी गेलो कुठे?
हं.
कल्पनेत.
कल्पनेत. बरोबर आहे. हो, हो.
म्हणजे तो विचार माझा विवेकी नाही, कारण तो कल्पनेतला आहे.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
त्याचबरोबर येईल ना पाऊस, आज नाही आला तर उद्या येईल, त्यात काय,
हो. उद्या येईल. नाही आला जे व्हायचं, जे जगाचं व्हायचं ते आपलं होईल.
ते आपलं होईल, असं म्हणणं हेही वास्तवाला धरून नाही.
हां. हं.
म्हणून ना हा जो विचार आहे रिअलिस्टिक किंवा वास्तवाला धरूनचा विचार, हा समोरच्या परिस्थितीकडे यथातथ्य पाहतो.
हं. हो, हो, हो. हो.
म्हणून जे यथातथ्य आहे ते रॅशनल आहे, ते विवेकी आहे.
हो.
पहिला मुद्दा की वास्तवाला धरून आहेत का तुमचे विचार.
हं.
दुसरा मुद्दा हा की तुमचे विचार तुमच्या आरोग्याला पोषक आहेत का.
हं.
म्हणजे एखादा विचार माझ्या मनात आला आणि मला इतकी भीती वाटली की छातीत धडधड सुरू झाली, हातपाय कापायला लागलेत, तर झोप येईनाशी झाली, तो विचार माझ्या आरोग्याला पोषक नाही.
हो, झोप येईनाशी झाली. हो, हो.
एखादा विचार असा आहे जो माझ्या मनामध्ये भिरभिरत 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 इतका राहतोय की त्यामुळे माझं मनच लागत नाहीये कुठे, तर तो माझ्या मानसिक आरोग्याला योग्य असा विचार नाही.
हं. हो, हो, हो.
म्हणजे जो विचार माझ्या आरोग्याला पोषक नाही तो विचार विवेकी नाही.
हं.
वास्तव.
पण सर कधी-कधी चांगला विचारही माणसाला अस्वस्थ करून सोडतो.
बरोबर.
झोप येत नाही, हे होत नाही आणि असं अस्वस्थ होतं माणूस.
मग तो सुद्धा विवेकी विचार नाही.
हां, हां. हो, हो.
हां, कारण तो विचार सुखद आहे का दुःखद आहे?
हो. हो. हं.
हा एक भाग झाला.
हो.
पण त्याचा माझ्या आरोग्यावरती जर परिणाम हा जर चांगला होत नसेल, तर मग त्याला विवेकी नाही म्हणायचं.
आरोग्यावर होणार. <coughs> बरोबर. हं, हं. हो, हो, हो.
हां, म्हणजे जोपर्यंत प्रेमाची गुलाबी धडधड आहे
हो, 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 हो.
तोपर्यंत आपण तिला म्हणू की बाबा ठीक आहे, म्हणजे आपण तो पास करू <chuckles> विचार.
हो, हो, हो. हो, हो.
पण ती धडधड आता इतकी झाली हां, की अरे बापरे! आता ज्या व्यक्तीवर माझं प्रेम आहे ती आली नाही तर काय होईल? मग वास्तवाला सोडून गेलं.
हो, हो, हो. हो, बरोबर आहे. हो.
म्हणजे
किंवा सोमवारी आता ती भेटणार आहे. म्हणून शनिवारपासूनच म्हणजे अगदी रविवार कधी जातोय, म्हणजे खाणं-पिणं विसरलं, सगळंच जर झालं, तर अविवेकी झालं.
अविवेकी मग.
हो.
हां, म्हणजे आपण सगळे अविवेकी वागतो बरं का.
हो, हो.
<chuckles> हां, कारण असतो.
किंवा कधीतरी वागलेलो असतो. <chuckles>
कारण आपण जर सगळे विवेकी वागलो असतो, तर तू आणि मी हा अभ्यासक्रम तयार करत आणि बोलत बसलोच नसतो.
हो. <chuckles> बसलोच नसतो.
हो की नाही? हां.
बरोबर आहे.
<chuckles> पण आरोग्याला जो पोषक तो विवेकी विचार.
<laughs> हं, हं, हं.
त्याच्यानंतर माझं जे ध्येय आहे किंवा उद्दिष्ट आहे त्याच्याकडे नेणारा जो विचार आहे तो विवेकी विचार आहे. पण हे लक्षात घेताना माझं ध्येय हे स्वहित आणि परहित यांची सांगड घालणारं आहे हे गृहीत धरलेलं आहे.
हो.
म्हणजे विधायक अशा ध्येयाकडे जे विचार मला घेऊन जातात ते विवेकाचे विचार आहेत.
हो.
म्हणजे पहिला शब्द वास्तव, दुसरा शब्द आरोग्य, तिसरा शब्द उद्दिष्ट.
हं.
तीन शब्द मिळाले, उद्दिष्ट, तीन शब्द मिळाले.
वास्तव, आरोग्य, उद्दिष्ट.
चौथा शब्द आहे स्वस्थता. तर स्वस्थता म्हणजे काय?
हं, हं.
जो विचार माझ्या मनाला किंवा माझं स्वतःबरोबरचं जे कम्फर्ट आहे, स्वतःबरोबरची जी मैत्री आहे, स्वतःबरोबरचा जो सहजपणा आहे, तो जपणारा विचार हा विवेकी आहे.
हं. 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 हं, हं.
माझं स्वतःचंच स्वतःबरोबरचं भांडण लावून देणारा विचार हा विवेकी नाही.
हं. हं, हं, हं. म्हणजे अस्वस्थता वाढवणारा विचार विवेकी नाही.
वाढवणारा विचार विवेकी नाही. म्हणजे स्वतःबरोबर
स्वस्थ म्हणजे ते आरोग्यातलं स्वास्थ्य तशा अर्थानं.
त्याच्यातूनच आलाय तो शब्द स्वस्थ.
हां, हां.
स्व आणि स्थ, स्थ म्हणजे राहणारा, स्व म्हणजे स्वतःमध्ये.
हं.
म्हणजे मी माझ्याबरोबर जर स्थित असलो, मी माझ्यात असलो, मी माझ्याबरोबर असलो, मी माझ्याबरोबर मैत्रीपूर्ण असलो, सहजतेने असलो, तर ते आरोग्य.
हं, हं.
म्हणून त्या स्वस्थता ह्याला जर बाधा आली तर तो विवेकी विचार नाही.
हं. हो. हं.
पुढचा मुद्दा नातेसंबंध. माझ्या जवळच्या नातेसंबंधांना जो विचार त्रास देतो, त्यांच्यामधलं अंतर वाढवतो, दुरावा निर्माण करतो, संघर्ष निर्माण करतो, तो विचार विवेकी नाही.
हो. हो.
दुरावा कमी करणारा, संघर्ष आटोक्यात ठेवणारा, समजूत वाढवणारा असा जो विचार आहे तो विवेकी आहे.
हं. म्हणजे सुसंवाद घडवणारा.
नातेसंबंधांमधला.
नातेसंबंधातला. हं. हो.
म्हणजे पुढचा शब्द आला नातेसंबंध, स्वस्थता, नातेसंबंध, आणि त्या पुढचा शब्द आहे उत्पादकता.
हो. हं.
म्हणजे माझी त्या त्या क्षेत्रामधली उत्पादकता वाढवणारा जो विचार आहे
हं. हं, हं.
तो नक्की चांगला विचार.
हं.
म्हणजे मला शेतीचं माझं उत्पादन वाढवायचं आहे, नवीन प्रयोग करायचे आहेत, मी त्याच्या मागे लागलो, डेफिनेटली तो चांगला विचार.
हो. हो, हो.
त्याचबरोबर माझ्या ज्ञानामध्ये, कौशल्यामध्ये भर पाडणारा, मला एकंदर विकासाकडे नेणारा, व्यक्तीच्या विकासाकडे नेणारा जो आहे तो विवेकी विचार.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे आपल्याला अगदी पहिल्यापासून जर तू बघितलंस तर वास्तव, मग त्याच्यानंतर आरोग्य, मग त्याच्यानंतर आपण पाहिलं ध्येय किंवा उद्दिष्ट, मग स्वस्थता, मग बघितले नातेसंबंध, मग उत्पादकता आणि मग विकास.
हो. आरोग्य 2. हो. हो, हो, हो.
ह्या सगळ्यांच्या मध्ये जो विचार बसतो त्या विचाराला आपण विवेकी असं म्हणतो.
हं, हं. हं. म्हणजे जसं पंचेंद्रिय नीट असले की माणूस परिपूर्ण असतो, तसं हे सप्तविचार म्हणजे सप्त काय गुणसूत्र त्यातले विचारातलं.
हा, बरोबर.
<chuckles> सप्त.
सप्त विचार सूत्र ही जर असली तर त्याला आपण विवेकी विचार असं म्हणतो.
हो, हो. असं. हो, हो.
पण अर्थातच आपण सतत काही विवेकी वागत नाही.
हां, पण हे याच्यावर हे सातीच्या साती आठवणीत ठेवणं, त्या मेंदूला कसं काय शक्य आहे?
हां, मेंदूला सवयीने सगळे शक्य आहे रे. पण आपण ना काय करूया की मेंदूला खूप ताण नको देऊया.
हं, हं. हां.
आपण ना एक असं प्रॅक्टिकल इन्स्ट्रुमेंट तयार करू इकडे आत्ता.
हं, हं, हं. म्हणजे आपल्याला मार्ग दाखवणारं.
आणि ते मार्ग दाखवणार आणि ते आपण आत्ता तुझ्या मनामध्ये बसवू.
हां.
आणि तुझ्या निमित्तानं आपण आपल्या सगळ्या श्रोते प्रेक्षकांच्या मनामध्ये बसवू.
हं, हं.
आणि आपलं जे हे इन्स्ट्रुमेंट आहे ना, आपलं जे यंत्र आहे ना, त्याचं तर आपल्याकडे फॅमिली प्लॅन आहे.
हं. हं. अच्छा, म्हणजे सगळ्या फॅमिलीला बसवायचंय का सगळ्यात एक?
मग काय, एक शिकला की सगळे शिकतात.
हो, हो, हो.
म्हणून आणि ह्या आपलं जे यंत्र आहे ना, त्याचं काही कॉपीराईट नाही, हां, का काही नाही, त्याच्यावरती स्वामित्व हक्क काही नाही.
हं. त्याला रिचार्ज करावं लागतंय का?
हां, त्याला काय असतं, डेली चार्ज करायला लागतं.
अच्छा. हां.
उठलं की चार्ज करायचं,
हां, मग त्याच्यासाठी पण काही द्यायची गरज नाही.
काही नाही द्यायची गरज.
हं.
आणि काय आहे ना, यंत्र पण आतमध्ये आहे आणि चार्जर पण आतमध्ये आहे, त्यामुळे बाहेर काहीच नाही,
हो. अच्छा. हां. हां, हां. म्हणजे कोणावर अवलंबून नाही ते चार्ज करण्यासाठी.
कोणावर अवलंबून नाही चार्ज करायला. तर ह्या यंत्राचं नाव आहे टेन्सोमीटर.
हं. अच्छा.
टेन्शन,
अच्छा, टेन्शन. हां, हो.
टेन्शन मोजण्याचं यंत्र.
हो, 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 हो.
हां, त्यामुळे त्याचं नाव काय आहे? टेन्सोमीटर. छान आहे की नाही नाव?
खूपच मस्त आहे. हे दरवाज्यातच बसवायला पाहिजे.
<laughs> मनाच्या.
<laughs> म्हणा.
<laughs> मनाच्या बरं का.
<laughs>
<laughs> तर हा जो आपला टेन्सोमीटर आहे बरं का,
हं, हं.
तर हा कसा आहे ते आता आपण बघूया. बघ, टेन्शन मोजणं म्हणजे टेन्शन मोजण्यासाठी ते मगाशी आपले 7 गोष्टी आहेतच.
हो, हो, हो.
तर ते आता आपण लावू छानपैकी.
हो.
आधी आपण हे डिझाईन तयार करू की हा जो टेन्सोमीटर आपला आहे याच्यामध्ये 0 ते 10 अशी तबकडी आहे.
तो हं. हं. हं.
1, 2, 3, 4, इथे मध्ये 5 येईल, मग 6, 7, 8, 9.
हं. हं, हं.
आणि मध्ये जो मी हा बाण काढतोय की नाही, हा बाण म्हणजे आपला सेल्फ टॉक.
हो. हं.
हं.
बरं का. अर्थातच हा जो सेल्फ टॉक आहे ना आपला, हा सेल्फ टॉक सतत हलता राहणार आहे.
हं. हं. हं, हं.
तर आता असं बघू की हा जेव्हा 10कडे जातो
हो, हो.
त्याला आपण म्हणतो फुल टेन्शन.
हं, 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 हं.
लक्षात राहील हा तुझ्या. कसं लक्षात ठेवायचं माहिती आहे?
सर, हे गाडीमध्ये पण बसवलेलं असतं ना, की ते असं मशीन तापलं की
हा असतं ना, तोच तोच हो, मशीन तापलं की, पेट्रोल कमी झालं की, स्पीड वाढला की, तर ह्याला म्हणायचं FT.
ते पेट्रोल कमी झालं. हो, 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 हो. हं, हं.
हां, फुल टेन्शन. हां, फुल टँक नाही, फुल टेन्शन.
फुल टेन्शन. हो.
आणि 0 म्हणजे नील टेन्शन,
हो, हो, हो.
म्हणजे त्याला म्हणायचं NT.
हं, हं.
आणि मध्ये हा 5 आहे,
हं.
तर ह्याला म्हणायचं कूल टेन्शन. म्हणजे मी टेन्शन खाली आहे पण तसं कूल आहे बरं का.
हं, हं. बरं.
हां,
बरं, हा काटा, आदर्श काटा कुठल्या अंकावर अपेक्षित आहे आपल्याला?
वाह, सुंदर. पहिल्यांदा गोष्ट की हा काटा एका अंकावरती स्थिर राहणारच नाही.
हो, हो, हो.
हां, कारण विचार बदलत राहणार.
पण जसं आपण हं.
आपण काय करायचं की त्या काट्याची रेंज ठरवायची की या रेंजच्या मध्ये हा राहिला तर बाबा चांगला आहे.
हं. हं. हो, हो.
आता मी तुला ना हे करून दाखवतो, हा टेन्सोमीटर करून दाखवतो, कारण तो करून दाखवलं तर तुला समजेल.
हं. हं. हो, हो, हो.
तर आता असं बघू आपण की हा टेन्सोमीटर आहे,
हं, हं.
आणि हा जो काटा आहे की नाही, इथं आहे की नाही, हा जो आहे इथे 0 आहे
हो, हो. 0. हां.
आणि हा 5 आहे आणि हा 10 आहे.
5. हो. 10. हो.
इथं फुल टेन्शन आहे, इथं नील टेन्शन आहे.
हो. हो. 0. नील टेन्शन.
हां हां, NT FT आणि इथं कूल टेन्शन आहे.
हां, फुल अँड नील. हां. हं. हं, हं.
म्हणजे आता आपल्याला या रेंजमध्ये चालतील विचार बघा.
हो, हो, हो.
पण कधी कधी ते इकडे जातील 0ला आणि कधी कधी ते 10ला पण जातील.
0ला. हां. इकडे जातो. हो, हो.
तर आता आपल्याला ते माहिती पाहिजे की ते कुठे चालले आहेत.
कुणी बरोबर.
हां, म्हणून हा टेन्सोमीटर आहे.
हो, हो. हो.
आता आपण एक उदाहरण घेऊ, रोजच्या आपल्या जीवनामधलं एक उदाहरण घेऊ. असं धरून चालू की तू एक शेतकरी आहेस आणि तुझा आहे ना तो उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी तुला पतपेढीमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे, कारण तू तिकडे प्रपोजल टाकलेला आहेस की तुला शेतीवरती आधारित काहीतरी एक उद्योग करायचा आहे आणि त्यासाठी तुला कर्ज हवं आहे म्हणून तू पतपेढीमध्ये अर्ज दिला आहेस आणि उद्या त्या संचालक मंडळाने तुला इंटरव्ह्यूसाठी, मुलाखतीसाठी की बाबा तुमचा प्रोजेक्ट काय आहे त्याच्यासाठी तुला बोलवलेलं आहे.
हं. हो, हो. हो, हो. कर्ज हवं. हो. हो, हो. बोला. इंटरव्ह्यूसाठी बोला. हो. हो.
रात्री तुझं जेवण वगैरे झालं, उद्या सकाळी 10 वाजताची मीटिंग आहे, 9:30 वाजता घरातून निघायचं आहे.
हो, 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 हो.
तू रात्री आत्ता अंथरुणावरती पडलायस, ठीक आहे.
हो, हो.
आता बघ तुझा सेल्फ टॉक
हं.
हां, आणि आपला काटा, असं मी दोन्ही आपण एकत्र करूया.
हो, हो.
तर आता आपला टेन्सोमीटर सुरू.
सुरू. हो.
उद्या काय होतंय काही कळत नाहीये.
हं, हं.
ह्यांनी जर सगळं प्रपोजलच फेकून दिलं तर?
हं. हो, हो.
सगळं आत्तापर्यंत केलंय ना त्या सगळ्यावरती पाणी पडणार सगळं.
पाणी फेकून. हो.
अरे हे बघ, तुझ्या बाजूने ना तू सगळी माहिती दिली आहेस, उत्तम प्रोजेक्ट प्रपोजल लिहिलंयस, गेल्या 2-3 वर्षामध्ये जे काम केलंयस ते सुद्धा खूप छान पद्धतीने लिहिलंयस आणि तू उद्या प्रत्यक्ष आहेस की त्यांना समजून द्यायला.
हो. हो, हो. हो, हो. हो, हो.
प्रश्न आहेत त्या सगळ्यांची उत्तरं तर ते देणारच आहेत की नाही.
हो, हो.
काय प्रश्न विचारतात नाही कुणास ठाऊक. हे बघ, माहिती असलेला माणूस कोण आहे? तू आहेस.
हो.
त्याच्यामुळे प्रश्न जरी त्यांनी कोणतेही विचारले तरी तुला नक्की त्याला तोंड देता येईल. विचार कर की 10 संभाव्य प्रश्न कुठले असतील. झोपून जातो यार.
हो, हो. काय बँकेला गरज नाही काय? <chuckles>
<laughs> हा, हा पण इकडचाच विचार आहे बरं का.
हो, हो.
बँकेला गरज आहे का काय?
इकडचंच बँकेला काय गरज.
हा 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 नील टेन्शनचा विचार आहे.
हो, हो.
हां, मग आता पण एका ठिकाणी थांबत नाही ना.
नाही, नाही थांबत.
हां, थांबत नाही ना, परत आलं ना इकडे.
हो, हो, हो.
म्हणजे इकडून इकडं फटकन जातंय. कुठं ठेवायला सतत जाण आणि भान ठेवायला लागतं बघ.
हो, हो, हो. ते तिथे. टेन्शन तर आहे, पण ते आरोग्यावर अपाय करणारं अजिबात नाही.
टेन्शन. करेक्ट. टेन्शन तर आहे, पण विचार सगळा माझा चालू आहे तो माझ्या ध्येयासाठी.
आहे. आहे. ध्येयाचं. बरोबर. हो, त्याच्यातून काहीतरी चांगलं निर्माण होणार आहे.
चांगलं निघायचंय. आणि हा जो मधला विचार आहे या कूल टेन्शनचा, इथे मी उद्याच्या माझ्या त्या इंटरव्ह्यूला किंवा मीटिंगला मी कसा तोंड देणार आहे याचा विचार करतोय.
<coughs> हं, हं. बरोबर, बरोबर. हो. हो, हो.
इथे मी कशाचा विचार करतोय? नाही मिळाले तर, नाही मिळालं तर, आणि नाहीच मिळणार.
होईल का नाही? नाही मिळालं तर? हो, नाही.
आणि इथे ना मिळणारच. काय काय ते मिळतंय की नाही मिळालं तर नाही मिळालं.
हां, मिळतंय. हां. आणि नाही मिळालं तर नाही मिळालं. हो, हो, हो.
म्हणजे शून्याला नील टेन्शन आहे, इथे फुल टेन्शन आहे.
टेन्शन. फुल टेन्शन. हो.
आता बघ काटा असा असा सट सट फिरतोय बघ.
हो, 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 हो.
कुठे?
दोन्हीकडे झोप उडवणार आहे.
शाब्बास. दोन्हीकडे झोप उडवणार आहे.
हो, हो, हो.
हां, म्हणजे इथे जरी तू गेलास ना आणि जरी म्हणालास, "ह्या जाऊ दे उद्या बघू, आता झोपतो," तरी लगेच इकडे जाते की.
हो. हो. हो, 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 हो.
म्हणजे मग आपल्याला स्थिर ठेवणारा ही मधली रेंज आहे बघ विचारांची.
हो, हो.
की हे फुल टेन्शन पण नाही, हे नील टेन्शन पण नाही, हे कूल टेन्शन आहे.
हं. हं. हो, हो.
आता या कूल टेन्शनची वैशिष्ट्य बघ. हे वास्तवावर आधारित आहे.
बरोबर आहे. हां.
आरोग्याला अपायकारक नाही.
नाही. हो.
माझ्या ध्येयाला धरूनचे विचार आहेत.
बरोबर.
मी परिस्थितीवरती अल्टरनेटिव्हज म्हणजे पर्याय काढण्याचा मनापासून प्रयत्न करतोय.
हो, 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 हो.
बरोबर? माझा भर प्रयत्नांवरती आहे.
हं.
परिणामांवरती नाही.
बरोबर.
फुल टेन्शनला परिणाम नकारात्मक, इथे सकारात्मकच किंवा काही झालं तरी चालेल.
हो, हो. हो, हो. हो, काही झालं तरी चालेल.
म्हणजे इथे माझा जो सगळा भर आहे टेन्सोमीटरचा हा कशावरती आहे तर प्रयत्नांवर आहे, माझ्या नियंत्रणाखाली असलेल्या सर्व घटकांवर आहे.
हो.
म्हणजे आता माझ्या डोक्यात काय पाहिजे की माझा टेन्सोमीटर कुठं जातोय.
बरोबर. हो, हो.
आणि असं तुझ्या लक्षात येईल की जेव्हा तुझा सेल्फ टॉक हा प्रयत्नांवरती आहे,
हो, माझ्याकडे सगळी कागदपत्र तयार आहेत. मी अनुभवी माणसांना विचारलंय पण, की ही फाईल करताना कसं-कसं काय-काय करावं लागते, त्याचा मी अनुभवही घेतलेला आहे. उद्या काही जाता-जाता एखाद्या कुठल्यातरी साहेबाची जाताना आपल्याला भेट पण घ्यायची, ते पण भेटतो म्हणलेले आहेत.
करेक्ट, संभाव्य प्रश्न काय विचारले जातात ह्यांची मी तयारी केलेली आहे, तर मग तू बरोबर कूल टेन्शनला आहेस.
संभाव्य प्रश्न काय? हो, हो, हो. हो, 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 हो.
आता मधून येईल एखादा विचार,
हो, हो. काय विचारते काय माहिती? गेलं इकडं.
<laughs> गेला इकडं, विचारू दे काय म्हणतात ते, असं होईल, बरोबर आहे.
हां. काय विचारता? हां. हो.
पण हे मध्ये मध्ये जरी असं झालं तरी आपल्याला या रेंजमध्ये जास्तीत जास्त काळ राहता आलं तरी चालेल.
हो, हो. हं. हो, हो, हो. जास्तीत जास्त वेळ. बरोबर.
हां, जास्तीत जास्त वेळ आपण इथे राहिलो ना, हां, की आपलं काम ते आहे.
हं. हो, हो, हो. एखाद्या वेळेस झकोला मारला तरी तर काही म्हणजे इतकं नाही. आपण पटकन परत येणं महत्वाचं.
अरे लागलं की कनेक्शन तुला.
<laughs> हो. आलं, आलं लक्षात आलं.
हां, तुझा टेन्सोमीटर अशा प्रकारे आत्ता ॲक्टिव्हेट झालेला आहे.
आता मॅपच झाला खरं तर.
मॅप झाला.
<chuckles>
कारण तू जेव्हा मला सांगायला लागला ना की हे फुल टेन्शन, हे नील टेन्शन, तुला कळायला लागलं माझं काम संपलं.
हो, हो, हो. हो, हो. हो, हो, हो. आणि मलाच नाही
हम्म
तर ह्यांना पण कळलंय. ते पण लय ध्यान देऊन बघत होते.
हम्म हो की नाही?
<chuckles> हो, हो.
मग आपल्याला टेन्सोमीटर बसवायचं आहे आणि ह्या टेन्सोमीटरला सहाय्य करणारं एक सॉफ्टवेअर आहे.
हं, हं.
हां, हां, तर ते त्याला म्हणतात हां, अपेक्षा आणि मागणीचं सॉफ्टवेअर.
ते कुठलं? अच्छा. बरं.
हां, म्हणजे टेन्सोमीटर चांगला चालायचा तर आपल्याला ते सॉफ्टवेअर शिकायला पाहिजे, जे आपण आपल्या पुढच्या भागामध्ये शिकणार आहोत.
हं. हं, हं.
हां, सध्या काय करायचं?
हो. आता ते एक तंद्री लागली होती गुरुजी, बसावं वाटलं होतं आणि टाईम झाला. <chuckles>
पण टाईम झाला, आपण गृहपाठ काय करायचा की हा टेन्सोमीटर आहे ना, त्याच्या हेलकाव्यांच्याकडे नीट पाहत राहायचं.
सांगा. हो. हो, हो. आता म्हणजे ते सांगायचीच गरज नाही. गृहपाठ म्हणजे होणारच आहे आता याचा.
हां.
मग आणि आता आता काही तसं सक्ती नाही. आणि आम्ही आता घाबरणार बी नाही, की गृहपाठ केलाच नाही तर आपण कसं जाऊ. गृहपाठ करा म्हणायची गरजच नाही सर आता.
हो ना?
हां, आमच्याकडून होणारच आहे तो.
हां, त्यामुळे आता टेन्सोमीटर ॲक्टिव्हेट करा, आपले आणि आपल्या घरदाराचे आणि आपल्या मनदाराचे सुद्धा.
हो. हो, हो.
तोपर्यंत आपण भेटतोच आहोत परत.
येस, नक्कीच. आणि आपल्या या टेन्सोमीटरचा परिणाम आपल्या भोवतालावर पण असतो. कारण आपली मुलं-बाळं, आपली सहकारी, आपले बंधू, आपले आई वडील हे आपलं सूक्ष्म निरीक्षण करत असतात. त्यांच्या लक्षात येतं की आपला टेन्सोमीटर कोणीकडे चाललेला आहे. आणि त्यांच्या जर ते लक्षात आलं की ते पटकन म्हणतात की काही काही टेन्शन आहे का? आपण नाही, काहीच नाही. आणि लगेच मग आपण आपला काटा इकडे आणण्याचा प्रयत्न करतो. है ना? होतंय ना सगळ्याला असं? मला तर होतंय. आता सर म्हणल्यामुळं ते असे खडाक्कन दरवाजे उघडले आपले. कसं आहे, आपल्याला सांगितल्याशिवाय कळत नाही आणि सांगणारं कोणीतरी असलं तर मग आपल्याला बरं राहतं. आणि आपल्या हक्काची माणसं आहेत आपल्याला सांगायसाठी चाललेली, तर आपल्याला हे मनोभावे ग्रहण करायचं आणि आपल्याला परिपूर्ण यशस्वी कर्ता बनण्याकडं या सगळ्या गोष्टी घेऊन जात आहेत. नुसतं DAP घालून पिकं वाढविण्यापेक्षा बाकी इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असणारे सेंद्रिय जर समजा खतं त्याच्यात टाकले तर भरपूर आणि चांगल्या पद्धतीनं वाढ होईल. हे आपल्यासाठी सेंद्रियच आहे. आपल्या मनाचा, मेंदूचा आणि एकूण सगळ्या आपल्या एकूण व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी तर आपल्याला भेटतच राहायचंय. राम राम.